विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर व रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटणसह पुणे व मुंबई येथील घरावर इन्कम टॅक्स विभागानं काल छापा टाकला होता. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरूच होती. आज सलग दुसऱ्या दिवशी फलटण येथील कारवाई सकाळी 6 वाजल्यापासून पुन्हा सुरू झाली आहे. या संदर्भात रघुनाथ राजे आज सकाळी माध्यमांशी बोलले.
काळजीचं काही कारण नाही आहे. लोक पॅनिक झाले, परंतु जे क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात, काही म्हणजे काही होण्यासारखंच नाही.
बरोबर.
लोकांनी आश्वस्त राहावं की त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिला तर बरं होईल. तर यांनी चौकशी करून घ्यावी, संपूर्ण चौकशी करावी, काही चौकशी करावी. प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे, प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो. जुनं घरं, जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही. आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे.
बरोबर.
ते ठीक आहे, ते झालं ते परत झालं. म्हणजे निदान एकदाच साप साप म्हणून भुई धोपटत होते ते तरी बंद झालं.
बरोबर.
आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करतायत. ते लोकंसुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहेत आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे दोन नंबरचं घरच नाही. संजीवरायांच्या जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे किंवा source of income, income tax म्हणजे नेमकं काय की सोर्स ऑफ इन्कम तुमचा आहे की नाही आणि तुमचं म्हणजे तो मॅच होतो की नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कुठं अडचणच नाही कोणाचीच. इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे, इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेडीवाकडी गोष्ट नाही.
समर्थक मोठ्या संख्येने जमतायत, त्यांना कसं आश्वस्त
त्यांना काळजी वाटते, पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही. म्हणजे दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांनी ही काय फलटण म्हणजे काय
वरती वरती
म्हणजे काय बिहार नाही ना.
बरोबर.
व्यवस्थित आहे सगळं, काय अडचणीचा भाग नाही. आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेलं आहे मालोजीरायांच्या काळापासून. माझे आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते.
बरोबर.
शिवाजीराजे आणि संजूबाबा पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहेत. त्याच्यामुळं साधारण व्यवस्थितच आहे सगळं. म्हणजे त्यांना जे वाटलं होतं की काही ढीगच्या ढीग सापडतील पैशाचे वगैरे, तसली काही परिस्थिती नाही आहे इथं. प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे, इन्कमचा सोर्स आहे, अजून काय पाहिजे? आणि जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे, नवीन काहीच नाही.
बाबा, बाबा, पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर, निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चाललं आलं आहे.
आणि जरा विरोधकांनी पण जरा टीका टिप्पणी केली यामध्ये. गोरेंचं पण, जयकुमार गोरेंनी पण काही काल केलं, काहीतरी असणार आहे त्यामुळे असं.
I don't think so. मला वाटत नाही असलं काही आहे, परंतु असंही जर असलं तरी काय सापडणार आहे? जरी समजा, मला वाटत नाही आहे म्हणून, परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही. म्हणजे it's a wrong number, <laughs> doesn't make sense. काही सापडण्यासारखं आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही, कारण पुढारीच व्यवस्थित आहे.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
Thank you.